वर्षा इंडस्ट्रीजमध्ये चोरी, पोलिसांनी दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. खंजिरे इंडस्ट्रीज शहापूरमधील प्लॉट क्रमांक तीनशे एकाहत्तरमध्ये असलेल्या वर्षा इंडस्ट्रीज या वर्कशॉपमध्ये चोरीचा प्रकार उघडकीस आला होता. या चोरीत व्ही एम सी मशीनचे आउटर रेसचे छप्पन्न जॉब चोरीस गेले होते. या प्रकरणी शहापूर पोलीस स्टेशनमध्ये मनोज शिवाजी लोखंडे, राहणार सोलगेमळा, इचलकरंजी यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत संशयित आरोपींचा माग काढला आणि दोन दिवसातच पोलीस चोरीस गेलेले संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले. या प्रकरणी सूरज महादेव पाटील, वयवर्ष सत्तावीस, राहणार गणेशनगर, शहापूर, शैलेश संभाजी कुंभार, वयवर्ष एकोणतीस, राहणार समर्थनगर, तारदाळ, राजू मारुती वडार, वयवर्ष बत्तीस, राहणार भाटलेमळा, दत्तनगर, शहापूर, सद्दाम इसाक सुतार, वयवर्ष बावीस, राहणार गल्ली नंबर एक, दत्तनगर, शहापूर, ऋषिकेश बाळासाहेब बाबासाहेब पाटील, वयवर्ष पंचवीस, राहणार दत्तनगर, शहापूर, सुरेश गणेश सुरेश वा आडेकर, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार गणेशनगर, खंजिरे इंडस्ट्रीज रोड, पुरोहित प्लाझा समोर, शहापूर अशा एकूण सहा जणांना अटक करून व्ही एम सी मशीनचे आउटर रेसचे छप्पन्न जॉब, एक ॲटोरिक्षा आणि एक मोटरसायकल असा एकूण दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक श्री सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्री महावीर कुटे, सहाय्यक फौजदार बबन माळी, ज्ञानेश्वर बांगर, प्रमोद भागरे, होमगार्ड विवेक चव्हाण, अर्जुन दळवाई, महेश शेळके तपास कामी यांनी सहभाग घेतला होता.